मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याचे कारणही तसेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली असून लोकसभेची निवडणूक ही सात टप्प्यामध्ये होणार आहे व महाराष्ट्र राज्यात लोकसभेची निवडणूक ही पाच टप्प्यात होणार आहे. नवमतदार तरुणांना माझे जाहीर आव्हान आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी तुम्ही या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावा, अशी विनंती करण्यासाठी मी लाईव्ह येत आहे. मित्रांनो, नवीन मतदारांना हीच संधी आहे की आपले मतदान निवडणुकीच्या दिवशी करावे. या लोकसभेच्या मतदानाची मतमोजणी ही चार जून रोजी होणार आहे. मित्रांनो, तरी तुम्ही ज्या ज्या मतदारसंघात असाल त्या त्या ठिकाणी तुम्ही मतदान करावे अशी मी तुम्हाला जाहीर आव्हान करीत आहे व विनंतीही करीत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. धन्यवाद.